आज लिंगनूर इथं युवा नेते विज्ञानदादा माने यांच्या हस्ते शेतकरी राजा नेट कॅफे व झेरॉक्स सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना युवा नेते विज्ञानदादा म्हणाले, युवकांनी स्वयंप्रेरणेनं उद्योगात, व्यवसायात पुढे आलं पाहिजे. आपल्या गावातच आपल्या गावातील नागरिकांना सर्व दाखले तसेच ऑनलाईन भरले जाणारे अर्ज, शासकीय माहिती जर उपलब्ध होत असेल तर आणखी चांगलं आहे. शेतकरी राजा या नेट कॅफे व झेरॉक्स सेंटरचा लाभ येथील सामान्य नागरिक तसेच शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना होणार आहे, असं यावेळी बोलताना विज्ञानदादा माने म्हणाले.
ई सेवा केंद्र, नेट कॅफे व झेरॉक्स म्हणजे सर्वच प्रकारच्या ज्या सोयीनं भरलेलं. मला चेतननी बोललं होतं, तुम्ही सुद्धा सांगितलं होतं की असं असं आपण करतोय, तर मी म्हटलं बिंदास करा, काही अडचण नाही. मला माहित नव्हतं की काय काय तुम्ही इथं करणार आहात, म्हणजे जे आहे ते तुम्हाला सांगतो सगळ्यांना. परंतु इथं आल्यावर बघितल्यावर हे कळते की जनतेच्या सेवेत तुम्ही एवढं म्हणजे सगळे फॉर्म भरणे किंवा ज्या मूलभूत बेसिक नीड्स असतात त्याच्यासाठी सुद्धा रांगेत उभारावं लागतं, ही खरी परिस्थिती आहे. तर मला अजून एक त्यात भरीत एक सांगायचं आहे की तहसीलदार साहेब गेले दोन वर्ष, आधी होते कुंभार साहेब, त्यांनी मला दोन वर्ष आमच्या मागं लागले होते. त्यांनी म्हटले की अशा योजना आहेत शासनाच्या ज्या फुकट आहेत, म्हणजे ज्यांच्या घरी निराधारपासून ज्या गोष्टी असतील, म्हणजे रामकाळी अशा शासनाच्या योजना लागू आहेत, परंतु लोकांना त्यातला अभ्यास किंवा माहिती नसते.
माहिती नसते.
तर मी तुम्हाला विनंती करेन की तुम्हाला कधी वेळ आहे बघा, तहसीलदार साहेबांच्या ऑफिसला जाऊ आपण, तहसीलदार साहेबांच्या ज्या सगळ्या योजना आहेत ते तुम्ही शिकून घ्या. म्हणजे एखाद्याच्या घरात जर परिस्थितीच नसेल, त्याला काम करू शकत नाही, तर त्याला तांदूळ गहू पासून सगळी सोय आहे. तर अभ्यास केला चेतन, यातला जर अभ्यास केला तर भरपूर काही काही तुम्ही करू शकता. लिंगनूर नाही, प्रत्येक गावात याचा अवेअरनेस होईल, प्रत्येक ठिकाणी या योजना राबवू शकता तुम्ही. त्यामुळे त्याचा अभ्यास करून घ्या. खूप योजना आहे, एक दोन योजनेवर तुम्ही गप्प बसू नका. कास्टमधल्या योजना आहेत, S C, S T, O B C ह्याच्या आमदार साहेब आपल्या खूप चांगल्या परिचयाचे आहेत, त्याचा आपण उपयोग करून घेऊया. आणि मी, मला तुम्ही बोलवलं, मानपान दिलं, सगळं धन्यवाद त्याचं. कुठल्याही नेत्याची गरज नसताना शासनाच्या एवढ्या योजना आहेत की तुम्हाला नेत्याची गरज लागणार नाही.